नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, संजय राऊत सोडणार राजकारणासह पत्रकारिता. तर नेमकं काय कारण आहे यामागचं? या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसेनेच्या ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांच्यावर विरोधक सातत्याने शिवराळ भाषा वापरत असल्याची टीका करत असतात. या टीकेला स्वतः संजय राऊत यांनी उत्तर दिलं. संजय राऊत म्हणाले की मी अजिबात शिवराळ भाषा वापरत नाही. तुम्ही मला एक शब्द दाखवा जिथे मी शिवराळ भाषा वापरली. मी कधीच चुकीचा शब्द वापरलेला नाही. तुम्ही एखाद्या शब्दावरून मी काय बोलतो हे ठरवू नका. महाराष्ट्रातले काही भाजपचे आमदार आहेत जे अशा प्रकारची भाषा वापरत असतात, परंतु तुम्ही असा प्रश्न त्यांना विचारता का? संजय राऊत म्हणाले, जे लोक शिवराळ भाषा वापरून आमच्यावर टीका करतात आम्ही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देतो. गरज पडल्यावर आम्ही रस्त्यावर उत्तर देतो. यापुढे आमची अशीच प्रतिक्रिया असेल. त्यांना उत्तर देण्याची आमची ताकद आहे. कोणाला वाटत असेल की ही माझी भाषा चुकीची आहे तर तुम्ही त्यावेळेस आपली प्रतिक्रिया असेल. मी कधी शिवराळ भाषा वापरत नाही. हवं तर तुम्ही मला दाखवा की मी अमुक ठिकाणी शिवराळ भाषा वापरली आहे. आरोप करण्यापूर्वी तुम्ही ते सिद्ध करून दाखवा. तुम्ही सिद्ध करून दाखवलं तर मी त्या क्षणी पत्रकारिता आणि राजकारण सोडून देईल. तर आपल्याला काय वाटते याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.